संसारिक अडचणी बऱ्याच प्रमाणात असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं असतं ते व्यसनाधीन व्यक्ती. तुमच्या घरात जर एखादा व्यक्ती व्यसनाधीन असेल, मग तो ते कुठल्याही प्रकारचं व्यसन असो, तुमच्या घरात जर हट्टी तापट मुलं असतील, घरात जर सात सतत वादविवाद होत असतील, मुलं जर आईवडिलांना मारत असतील, तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, जो बाधित व्यक्ती आहे, ज्याला वर्षानुवर्ष उपचार करूनही त्याच्यावर योग्य तो मार्ग मिळत नाही आहे, त्याच्याचबरोबर करोडोचं कर्ज झालं आहे, तर सगळ्यात प्रभावी ती रुद्राभिषेकाची सेवा तुम्हाला करायची आहे. चाळीस दिवसाची ही सेवा आहे. रुद्रपठण तुम्हाला करायचं असतं. या संदर्भातली सगळी माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. रुद्राभिषेक करताना ज्यांना सगळं पठण करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त शिवमहिम्न पठण केलं तरी चालेल. सगळी माहिती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. जेवढी ही जास्त सेवा कराल तेवढ्या तुमच्या अडचणी, दुःख, संकट कमी होण्यास मदत होईल. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी आहे, ते पितरांचे सुद्धा देवता आहे आणि ज्या घरात रुद्राभिषेक पठण केलं जातं त्या घरात कधीही कशाचीच कमी पडत नाही. हे शाश्वत सत्य आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.